नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट अशी दाल ढोकली. दाल ढोकली बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी सारे मसाले टाकून घेतलेले आहे. इथे मी काय काय साहित्य टाकलेलं आहे त्याची लिस्ट बाजूलाच दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे सगळं साहित्य टाकून झाल्यानंतर ते छान मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून थोडं थोडं ते आपण जसं कणिक मळतो त्या प्रकारचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ पण नाही ठेवायचं आणि खूप घट्ट पण नाही ठेवायचं. आपलं पीठ छान भिजून तयार आहे. त्यानंतर आता आपण याला थोडंसं वरून तेल लावून पाच दहा मिनटं असंच रेस्ट होऊ देऊ. दहा मिनटं झाल्यानंतर आपण ढोकली आता लाटून घेऊया. याचे मी दोन तुकडे केलेले आहे पिठाचे. त्यानंतर मी आता हे लाटून घेते, तुम्ही बघू शकता. ही लाटत असताना ते खूप पातळ पण नाही लाटायची आणि खूप त्याची जाडी पण नाही ठेवायची, नॉर्मलमध्येच ठेवायचं. लाटून झाल्यानंतर आपण कटरच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे असे पीसेस करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण शंकरपाळी वगैरे करतो त्यापेक्षा थोडा मोठा साईज ठेवायचा. सगळे पीसेस कट झाल्यानंतर मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण दालला तडका लावून घ्यायचं. यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. यामध्ये आधी मी आता दोन चम्मच तेल टाकलेलं आहे आणि आता याला छान तापू देते. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरा, अर्धा चम्मच मोहरी, त्यानंतर कढीपत्ता, लसूण, जे तडक्यासाठी साहित्य लागते ते सगळं टाकून घ्यायचं.
साहित्य टाकून झाल्यानंतर छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनटं झाकून ठेवायचं. पाच मिनिटानंतर आपण यामध्ये आता तिखट ॲड करूया. तिखट मी दोन चमच टाकत आहे. त्यानंतर मीठ एक चमच टाकत आहे. अर्धा चमच गोडा मसाला, अर्धा चमच गरम मसाला हे टाकून हे सगळं एकजीव करून घ्यायचं. हे सगळं एकजीव झाल्यानंतर यामध्ये मी आधीच तुळीची डाळ शिजवून ठेवलेली होती, ती तुळीची डाळ मी आता यामध्ये टाकत आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून याला छान एक उकळी येऊ द्यायची. आपली दाल आता इथे छान उकडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये ॲड करायचं आहे एक चम्मच गूळ, त्यामुळे दालला एक छान टेस्ट येतो. आणि आता टाकायचं आहे एक चम्मच लिंबूचा रस. याऐवजी तुम्ही चिंचेचं पाणी पण टाकू शकता. डाळ छान उकडलेली आहे. आपण आता यामध्ये जी आपण ढोकली बनवलेली होती ती आता टाकून घ्यायची. टाकून झाल्यानंतर दहा मिनटं याला छान एक उकळी येऊ द्यायची, छान शिजू द्यायचं. इथे बघू शकता आपली डाळ छान उकडलेली आहे, छान शिजलेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया आणि सर्व करूया. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you.